मी सोयाबीन आणि तूर उत्पादक शेतकरी आहे. युवा शेतकरी म्हणून आज मिरवतोय, दूध उत्पादकही आहे, पण ह्या सरकारच्या योजनेमुळे ना दुधाला भाव आहे ना सोयाबीनला भाव आहे. आजची परिस्थिती बघायला गेली साहेब तर सोयाबीन अगदी असं निळं झालंय, त्याच्यामध्ये आळ्या झाल्या दादा, आणि त्यातल्या त्यात त्या तुरीचं तर अशी परिस्थिती आता ही थोडी चांगली आहे. माझ्यापाशी जर तुम्ही आता बघायला आले का पूर्ण वाळून गेली. म्हणजे आता मागायचं कुणाकडं आणि राहिलेलं इकायचं कुणाकडं हा बी प्रश्न, कारण हा मी भाव दिला एक, आमच्यापर्यंत तर काय पोचलंच नाही. ते म्हणतात ना की फक्त गाजर दाखवलं, तसा प्रकार आम्हाला दाखवण्यात येतोय साहेब सारखं सारखं. सोयाबीनचं तसंच झालंय, तुरीचं काय होईल काय माहीत नाही, कांद्याची व्यथा आम्ही तेच मांडतोय, दुधाचंही आमचं तेच चालू आहे. आज माझ्याकडे साहेब चार गाई आहेत, गाईचं दूध चांगलं निघतंय, आम्ही मेहनती करतोय, युवा शेतकरी म्हणून मिरवतोयही, पण शासन कुठंतरी अनुदान देईल आणि दुधाच्या भावात वाढ होईल, पण ते कुठंतरी भेसळीचं काहीतरी कारण येतं आणि ते आमच्या पोटावर पुन्हा पाय दिला जातो. फक्त आम्हाला दूध काढून मिळतंय काय तर राहतं खाली शेण, दुसरं आमच्या पदरात काही पडत नाही. आता ह्याकडे आम्ही तुमच्याकडे एक अपेक्षा घेऊन बघतोय की काहीतरी शासनाकडे तुम्ही भांडावं, आमचं व्यथा मांडावी आणि आम्हाला कुठेतरी न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद सर.